या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण चर्चा करणार आहोत अंबानींच्या वंताराबद्दल. आता वंतारा हे प्रकरण काय आहे हे ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी पुन्हा सांगतो. खरं तर वंतारा निर्माण झाल्यापासून आजपर्यंत एवढं प्रसिद्धीच्या झोतात आहे की वंतारा हे नाव ऐकलेलं नाही अशा लोकांची संख्या कमीच असेल. तरीसुद्धा सांगतो, वंतारा हे सोप्या भाषेमध्ये खाजगी अभयारण्य आहे. म्हणजे अंबानींचं अभयारण्य आहे. अंबानींचा लाडका मुलगा अनंत अंबानी याने हे अभयारण्य निर्माण केलेलं आहे. अंबानींचा जामनगरला जो प्रोजेक्ट आहे, जो प्रकल्प आहे, त्या रिफायनरी आहे ती, लक्षात घ्या, त्या रिफायनरीच्या जवळजवळ 3000 एकर जमिनीवर हे अभयारण्य किंवा हे ॲनिमल रिहॅबिलिटेशन सेंटर त्याला म्हणतात, म्हणजे प्राणी पुनर्वसन केंद्र आकाश अंबानीने निर्माण केलेलं आहे. अनेक वेळेला याची बातमी वृत्तपत्रातून आलेली आहे किंवा अनेक टेलिव्हिजन चॅनलनी या वंतारावर अर्ध्या तासाचे, एक तासाचे कार्यक्रमही बनवलेले आहेत. तुम्हाला आठवत असेल तर इंडिया टुडेचे माजी पत्रकार राहुल कंवल यांनी या वंतारामध्ये आकाश अंबानींची मुलाखत घेतली होती. त्यावेळेला या वंतारामध्ये हत्तींसाठी बनवली जाणारी खिचडीसुद्धा या राहुल कंवल पत्रकाराने मोठ्या आवडीने खाल्लेली होती. म्हणजे माणसाने खाऊ नये असं माझं काही म्हणणं नाही, याचं कारण अनेक सरकारी प्रकल्पामध्ये माणसाने खाऊ नये असं अन्न असतं, पण पत्रकाराला खाऊ घालून अनंत अंबानींनी हे सिद्ध केलं की आमच्याकडे हत्तींसाठी बनवलेली खिचडीसुद्धा उच्च प्रतीची असते वगैरे वगैरे वगैरे. असो, ही चर्चा त्यावेळेला झाली होती, आठवलं म्हणून तुम्हाला सांगतोय. तर असं हे वंतारा 3000 एकरवर बसलेलं आहे आणि इथे वंताराच्याच रिपोर्टप्रमाणे साधारणपणे 10,000हून जास्त एवढे प्राणी आहेत. नेमकं सांगायचं तर तुम्हाला सांगतो नेमका आकडा, या वंतारामध्ये 10,360 प्राणी आहेत. बघा, आत्ताच निर्माण झालेलं आहे काही वर्षांपूर्वी, 2-3 वर्ष झाली आहेत. 10,360 प्राणी अंबानींनी जगभरातल्या अनेक देशातून आणलेले आहेत. अंबानींचा असा दावा आहे की यातले काही प्राणी जखमी होते, काही प्राणी आम्ही घेतले कारण त्यांची नीट नीट देखभाल केली जात नव्हती संबंधित देशातल्या प्राणी संग्रहालयाकडून किंवा वन खात्यांकडून. त्यामुळे 10,360 प्राणी या वंतारामध्ये आहेत आणि त्यामध्ये 345 जाती आहेत.
एका जर्मन वृत्तपत्राच्या म्हणण्यानुसार, ज्यांनी वनतारावर एक इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट केला, त्यांच्या म्हणण्यानुसार अंबानी म्हणतात इथे 10,000हून जास्त प्राणी आहेत, 10,360 प्राणी आहेत, पण प्रत्यक्षात वनतारामध्ये या जर्मन वृत्तपत्राच्या म्हणण्यानुसार 30,000वर प्राणी आहेत. यामध्ये 181 सिंह आहेत आणि 200 चित्ते आहेत. शिवाय अतिशय दुर्मिळ अशा जातीची ओरांगउटांग वगैरे जी माकडं असतात ती माकडं सुद्धा इथे आहेत. वेगवेगळ्या जातीचे प्राणी जगभरातून या अनंत अंबानी नावाच्या अंबानीच्या लाडक्या लेकाने गोळा केलेले आहेत. मोठा व्याप आहे. वर्षाला या वनताराचा खर्च साधारण 150 ते 200 कोटी रुपये आहेत. एखाद्या अभयारण्यासाठी किंवा एखाद्या प्राणी पुनर्वसन केंद्रासाठी राज्य सरकारचं बजेटही एवढं नसेल याची मला खात्री आहे. पण अंबानीच्या लाडक्या लेकाने एवढा मोठा व्याप मांडलेला आहे हा वनतारा हा जामनगरमध्ये. आणि हे वनतारा पुन्हा एकदा बातमीत आलेलं आहे, कारण आज सुप्रीम कोर्टाने नेमलेल्या SITने या वनताराला क्लीन चिट दिलेली आहे. पूर्णपणे वनतारात जे काय काम होतं ते नियमानुसार होतं. वनतारात जे प्राणी आणले जातात ते संबंधित प्राधिकरणाने जी चौकट आखून दिलेली आहे, जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमानुसारच आणले जातात. वनतारात कोणताही गैरव्यवहार होत नाही असं या SITने म्हटलेलं आहे. सुप्रीम कोर्टात आज SITचा हा जो अहवाल आहे तो न्यायमूर्तींनी मांडला. दोन न्यायमूर्ती आहेत, न्यायमूर्ती पंकज मिथल आणि न्यायमूर्ती PB Varale. या दोघांच्या खंडपीठाने हा अहवाल आज समोर ठेवला. पण हा अहवाल त्यांनी वाचून दाखवला नाही किंवा जाहीर केला नाही. हा क्लीन चिट जो अहवाल आहे SITने दिलेला. आधी मी तुम्हाला हे सांगतो की SITमध्ये कोण कोण होते, ही SIT कधी नेमण्यात आली. सुप्रीम कोर्टाने ही SIT 25 ऑगस्टला नेमली. हो, 25 ऑगस्टला, म्हणजे साधारणपणे 20 दिवसापूर्वी नेमली. या SITमध्ये सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायमूर्ती चलमेश्वर होते. त्यानंतर उत्तराखंड आणि तेलंगणाचे माजी मुख्य न्यायमूर्ती राघवेंद्र चौहान होते. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त हेमंत नगराळे होते आणि कस्टम्सचे अतिरिक्त आयुक्त अनिश गुप्ता सुद्धा होते. या 4 जणांनी पुढच्या पुढच्या 15 दिवसात म्हणा, हा रिपोर्ट खरं तर 12 सप्टेंबरला सुप्रीम कोर्टाला देण्यात आलेला आहे. त्यामुळे 12 दिवस अधिक 5, 17 दिवसामध्ये वंताराची चौकशी पूर्ण केली. वंतारावर जे गंभीर आरोप होते त्याच्या खोलात हे शिरले असं कोर्ट म्हणतंय आणि त्यांनी वंताराला मध्ये कोणताही गैरव्यवहार होत नाही अशी क्लीन चिट दिलेली आहे. मुद्दा असा आहे, वंतारावर आरोप काय होते लक्षात घ्या. वंतारावर जे आरोप होते ते अत्यंत गंभीर होते. एका जर्मन वृत्तपत्राने मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एक इन्व्हेस्टिगेटिव्ह रिपोर्ट केला होता, तो सुद्धा व्हेनेझुएलाच्या एका इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीच्या मदतीने. या जर्मन वृत्तपत्राच्या म्हणण्यानुसार वंतारा प्राणी मिळवताना जगभरात गैरव्यवहार करते. अनेक देशांकडून हे प्राणी आणले जातात वंतारामध्ये, त्यामध्ये पैशाची उलाढाल मोठ्या प्रमाणावर होते. अनेक प्राणी हे व्यापाऱ्यांकडून, आंतरराष्ट्रीय व्यापाऱ्यांकडून घेतले जातात. प्राण्यांच्या अशा व्यापाऱ्यांवर वेगवेगळ्या देशांमध्ये निर्बंध आहेत. आफ्रिकन देशांमध्ये, कंबोडियामध्ये, व्हेनेझुएलामध्ये किंवा अरब देशांमध्ये सुद्धा अतिशय कडक नियम आहेत. पण या वंतारामध्ये सगळ्यात जास्त प्राणी जे आले आहेत, म्हणजे या जर्मन वृत्तपत्राच्या म्हणण्यानुसार 11,729 प्राणी हे अरब देशातून आलेले आहेत आणि यापेक्षा अधिक म्हणजे 32 देशातून साधारणपणे 53 निर्यातदारांकडून यांनी हे प्राणी मिळवलेले आहेत. हे मिळवता त्यांना त्यांनी वेगवेगळे मार्ग वापरलेले आहेत, यामध्ये गडबड केलेली आहे. अनेक खाजगी व्यापारी स्वतःचे प्राणी संग्रहालय करतात निर्माण, प्राणी संग्रहालयाच्या नियमाखाली हे प्राणी मिळवतात आणि नंतर ते विकतात. अशा व्यापाऱ्यांकडून वंताराने प्राणी मिळवले आहेत असा मुख्य आरोप होता. त्यानंतर इथे प्राण्यांची देखभाल करताना जे वन खात्याचे नियम आहेत, जे सरकारचे नियम आहेत, हे पाळले जात नाही असाही आरोप होता. शिवाय जामनगरच्या रिफायनरीच्या परिसरातच हा वंतारा आहे. जरी 3000 एकरवर असला, लांब असला रिफायनरीपासून, तरी इथली हवा या प्राण्यांना अनुकूल अशी नाही आहे असाही आरोप होता. असे वेगवेगळे आरोप करणारे आरोप या पिटिशनमध्ये करण्यात आले होते. जेव्हा 25 ऑगस्टला हा पिटिशन सुनावणीला आला तेव्हाच न्यायमूर्तींनी या आरोपांना काही पुरावा नाही असा शेरा मारला होता. तरीसुद्धा आम्ही चौकशी करतो आणि ही चौकशी करण्यात आली. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आज 15 सप्टेंबर आहे, 25 ऑगस्टला नेमली होती SIT. 20 दिवसामध्ये या चौकशीचा निकालही आज न्यायमूर्तींनी ठेवलेला आहे. ते असं म्हणाले, आम्ही आता निकालपत्र देऊ. आश्चर्याची गोष्ट मला ही वाटते की हा SITचा जो रिपोर्ट आहे तो त्यांनी न्यायालयात जाहीर केला नाही, तो त्यांनी न्यायालयाच्या पटलावर ठेवला नाही. ते असं म्हणाले, आम्ही जे निकालपत्र देऊ त्यामध्ये या SITचा जो अहवाल आहे त्याचा काही भाग आम्ही वापरू, त्यांच्या ज्या शिफारसी आहेत त्या अंमलात यावात म्हणून प्रयत्न करू. पण मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की हा अहवाल जगजाहीर का करण्यात आला नाही, सार्वजनिक का करण्यात आला नाही, लोकांना समजू नये असं या SITच्या अहवालात काय आहे? हा अहवाल जाहीर करायला कोणी ऑब्जेक्शन घेतलं बघा. एक तर पहिले म्हणजे सॉलिसिटर जनरल जे आहेत तुषार मेहता, त्यांनी ऑब्जेक्शन घेतलंय. दुसरी गोष्ट म्हणजे वंताराचे जे वकील आहेत त्यांनी सुद्धा ऑब्जेक्शन घेतलंय. त्यांचं असं म्हणणं आहे, हा अहवाल जर जाहीर झाला SITचा तर स्पेक्युलेशनला वाव मिळेल, लोक आरोप प्रत्यारोप करतील, लोक मतमतांतर व्यक्त करतील आणि एकूण गोंधळ होईल. वंतारामध्ये अनेक गोष्टी अशा आहेत प्राण्यांची देखभालमध्ये वगैरे ज्याला गोपनीयतेची गरज आहे. मला हे काही कळलं नाही, म्हणजे हे खरं तर एक्सपर्टने आम्हाला समजावून सांगायला पाहिजे. प्राण्यांची जी देखभाल होते यामध्ये गोपनीय काय असतं? देखभाल जर नियमानुसार होत असेल तर त्यामध्ये दडवण्यासारखं काय आहे, त्यावर पांघरूण घालण्यासारखं काय आहे? वंताराच्या वकिलांनी असं सांगितलं, हरीश साळवेंनी, की आम्ही SIT साठी सर्व गोष्टी उपलब्ध करून दिल्या, आमचे कर्मचारीही SIT साठी उपलब्ध होते जेव्हा SITला लागेल तेव्हा, आम्ही SITशी पूर्ण सहकार्य केलं. मग तुम्ही जर SITशी पूर्ण सहकार्य केलं असेल तर तुम्हाला लपवण्यासारखं काहीच नाही आहे. मग SITचा अहवाल सार्वजनिक करायला तुम्ही विरोध का केलात? काय कारण आहे हे जनतेला समजलं पाहिजे. मला असं वाटतं पत्रकार म्हणून आम्हाला तर समजलंच पाहिजे, पण जनतेलाही समजलं पाहिजे. आणि लक्षात घ्या, भारतातल्या कोणत्याही मीडियानी अंबानीच्या वंताराबद्दल प्रश्न उपस्थित केले नाहीत. मोदींनी या वंताराचं उद्घाटन केलंय, त्यामुळे गोदी मीडिया त्याबद्दल बोलणार नाही. पुन्हा हा वंतारा अंबानीच्या मालकीचा आहे, अंबानीच्या खाजगी मालकीचा हा अवाढव्य हे अवाढव्य असं अभयारण्य आहे किंवा प्राणी पुनर्वसन केंद्र आहे. असं दुसरं पुनर्वसन केंद्र भारतात नाही. आणखी एक आरोप ह्याच्यावर झाला होता की भारतातल्या वन खात्याच्या फॉरेस्ट ऑफिसरशी संगनमत करून अनेक प्राणी यांनी आसाम वगैरे एरियातून, विशेषतः ईशान्य भारतातून मिळवलेले आहेत.
मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल, कोल्हापूरच्या महादेवी किंवा माधुरी हत्तीणीचा मोठा वाद निर्माण झाला होता. ही एका मठाची हत्तीण आहे, तिच्याशी नीट व्यवहार केला जात नाही, तिची नीट देखभाल होत नाही असा आरोप पेटाने केला होता. प्रकरण सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टाने या हत्तीणीला वंतारामध्ये वंताराकडे द्यावं असा निकाल दिला. त्यावर मोठा गदारोळ झाला. कोल्हापूरमध्ये मोर्चे निघाले. म्हणजे आश्चर्याची गोष्ट म्हणजे एखाद्या सामाजिक कामासाठी जेवढे मोर्चे निघत नाहीत त्यापेक्षा अधिक मोठा मोर्चा कोल्हापूरमध्ये या कोल्हापूरच्या जनतेच्या प्रिय हत्तीणीसाठी निघाला. सध्या ही हत्तीण वंतारामध्ये आहे, त्या तिची केससुद्धा सुप्रीम कोर्टात आहे. पण एकूण मला असं दिसतंय, म्हणजे माझं असं मत आहे की वंतारा हा एक उत्कृष्ट प्रकल्प आहे, हे एक उत्कृष्ट अभयारण्य आहे, हे एक उत्कृष्ट प्राणी पुनर्वसन केंद्र आहे असं सुप्रीम कोर्टाचं मत असावं. कारण SITचं आज SITने क्लीन चिट दिली हे जाहीर करताना सुद्धा न्यायमूर्ती मित्तल जे आहेत ते काय म्हणालेत बघा. ते असं म्हणाले की we will close this matter. ज्या गोष्टी देशाच्या अभिमानाच्या विषय आहेत त्यांच्याबद्दल उगाचच ओरडा करण्याची काही गरज नाही आहे. चांगल्या गोष्टी घडतायत म्हणून आनंद माना असं त्यांनी सांगितलं कोर्टामध्ये, ओपन कोर्टामध्ये, खुल्या कोर्टामध्ये सांगितलं. म्हणजे वंतारा ही चांगली गोष्ट घडलेली आहे, देशाला अभिमान वाटावा असं हे खाजगी प्राणी संग्रहालय किंवा खाजगी अभयारण्य म्हणा तुम्ही किंवा प्राणी पुनर्वसन केंद्र म्हणा असं आहे. तेव्हा याविषयी जास्त प्रश्न उपस्थित करू नका. पण लक्षात घ्या, जर्मन वृत्तपत्राने आपल्या इन्व्हेस्टिगेटिव्ह स्टोरीमध्ये किंवा इन्व्हेस्टिगेटिव्ह रिपोर्टमध्ये जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत, या जर्मन वृत्तपत्राचा जो रिपोर्ट आहे तो आपल्याकडे वायर हे जे वेब पोर्टल आहे त्याच्यावर यापूर्वीच प्रसिद्ध झालेला आहे आणि त्याला वंतारांनी उत्तरही दिले. वंतारांनी त्यांनी केलेले सर्व आरोप नाकारलेले आहेत आणि मला असं वाटतं की वंतारांनी त्यांच्यावर केससुद्धा केलेली आहे जी कोर्टामध्ये सध्या चालू आहे, त्यामुळे त्याविषयी न बोललेलं बरं. पण गंभीर आरोप केलेले आहेत वंतारावर आणि मला असं वाटतं SITने जर क्लीन चिट दिली असेल, आम्हाला आदर आहे न्यायमूर्ती चलमेश्वर यांच्याबद्दल किंवा त्यांचे जे इतर सहकारी होते त्यामध्ये मुंबईचे माजी पोलीस आयुक्त सुद्धा होते, त्यांच्याविषयी सुद्धा आदर आहे. मग त्यांनी जर क्लीन चिट दिली असेल तर तो रिपोर्ट सार्वजनिक का करू नये? मला हाच प्रश्न पडतो की तुमच्याकडे जर लपवण्यासारखं काही नाही आहे तर एखादी गोष्ट सार्वजनिक करायला तुम्ही का विरोध करता?
तुम्हाला लक्षात असेल, रफेलच्या केसमध्ये सुद्धा हेच झालं होतं की सील्ड एन्व्हलप दिलं. त्या एन्व्हलपमध्ये सरकारने न्यायमूर्तींना काय सांगितलं हे पिटिशन करणाऱ्यांना माहीत नाही, पिटिशनर्सना माहीत नाही, तिथे उपस्थित वकिलांना माहीत नाही, त्यांना दाखवण्यात आलेलं नाही. फक्त न्यायमूर्तींना ते माहीत होतं आणि त्यांनी त्याचा वापर कदाचित आपल्या निकालपत्रामध्ये केलेलाही असू शकतो. पण हे जे सील्ड एन्व्हलप दिलं त्यामुळे अनेक संशयाची भूतं उभं राहिली. पारदर्शकता हा लोकशाहीतला उत्तम मार्ग आहे, हे लक्षात ठेवा. मला असं वाटतं की हा जो SITचा रिपोर्ट आहे क्लीन चिट देणारा वंताराला, तो खुला झाला पाहिजे, तो सार्वजनिक झाला पाहिजे. मला असं वाटतं की वंतारावर होणारे आरोप कदाचित खोटेही असतील, खोटेही असू शकतात, त्यामध्ये काही दम नसू शकतो. इंटरनॅशनल लॉबी जी आहे वंताराच्या विरुद्ध किंवा अंबानीच्या विरुद्ध किंवा शिकारी लोकांची जी हंटर्सची जी लॉबी आहे ते सुद्धा अंबानींच्या वंताराविरुद्ध हे उद्योग करत असतील, तसा आरोप वंताराच्या लोकांनी केलेला आहे माध्यमांकडे. ते करत असतील वंताराला बदनाम होण्यासाठी. पण हे सगळं जरी असेल तरी सुद्धा हा अहवाल जर खुला झाला, सार्वजनिक झाला तर लोकांच्या मनातल्या शंका मिटतील. ज्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल केली आहे, पिटिशन केलं आहे, त्यांनाही प्रश्न विचारता येतील. त्या प्रश्नांची उत्तरं वंताराचे वकील आहेत किंवा सॉलिसिटर जनरल आहेत यांना देऊ द्यात. खुल्या चर्चेला ना म्हणायला काही काही गरज नाहीये. कशाला नाही म्हणताय तुम्ही खुल्या चर्चेला? तेव्हा माझा मुद्दा एवढाच आहे की वंताराला क्लीन चिट मिळाली हे ठीक आहे, माझं काय त्याला आक्षेप नाही. न्यायमूर्ती चेलमेश्वर सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती होते, त्यामुळे मी आक्षेप घेणारा कोण आहे? प्रश्न इतकाच आहे, तुम्ही हा रिपोर्ट दडवू नका. हा क्लीन चिट रिपोर्ट जो आहे तो सार्वजनिक करा, त्यामधले मुद्दे लोकांना वाचू द्या आणि ज्यांना कुणाला प्रश्न विचारायचे असतील, आक्षेप घ्यायचे असतील त्यांना ते घेऊ द्यात, प्रश्न विचारू द्यात. प्रश्न मोदींना असोत, अंबानीला असोत की अदानीला असोत, लोकशाहीमध्ये प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. सुप्रीम कोर्टाने हा प्रश्न विचारण्याचा अधिकार काढून घेऊ नये एवढंच माझं म्हणणं आहे. तेव्हा अंबानीला क्लीन चिट मिळालेली आहे, पण तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुम्ही जाऊन या विषयाचा सखोल अभ्यास करा. लक्षात घ्या, हे वंतारा जे आहे ते अजून सर्वसामान्य माणसासाठी खुलं झालेलं नाहीये. तिथे सर्वसामान्य माणसं व्हिजिट करू शकत नाहीत, भेट देऊ शकत नाहीत, तिथले प्राणी पाहू शकत नाहीत.
याभोवती एक मोठी गोपनीयता आहे आणि जिथे जिथे गोपनीयता आहे तिथे तिथे शंका उपस्थित होतात. त्यामुळे माझी अंबानींना सुद्धा ही विनंती आहे की सर्व खबरदारी घेऊन, प्राण्यांच्या सुरक्षिततेची खबरदारी घेऊन तुम्ही सर्वसामान्य माणसाला सुद्धा तुमच्या या प्रिय वंताराला भेट द्यायला परवानगी द्या. हे वंतारा खुलं करा, वंताराचा SIT report सुद्धा खुलं करा, कारण लोकशाहीमध्ये खुलेपणा हा सर्वात महत्त्वाचा आहे. मित्रो, आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. वंताराविषयी अधिक माहिती मिळवा. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर विचारा, प्रतिक्रिया द्या. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.